तू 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 मला अंगुराच. पटापट कमेंट करा, लाईव्ह करा. चेहरा दिसतो का सांगा बाबा. इथं आभाळाचं वातावरण आहे. तू नमस्कार, पटापट लाईव्ह या, पटापट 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 कमेंट करा. मी दिलीप मिसाळ स्वागत करतो लाईव्ह मध्ये. ताले तर काय म्हणता मित्रांनो, तर जून महिन्यात तीन चार एक चार खेळ खा. उकडा उकडीचं वातावरण ते. पटपट यावे रे. ते प्रॉब्लेम झालता. की हे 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 नेटवर्क गेलं वाटतं त्यांच्याकडं. पटपट या मित्रांनो, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. लाईक नका करू बाबा, पण कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर लाईव्हमध्ये गप्पा मारा फक्त आणि काहीतरी. हो, कमेंट करा पटापट. या या या. लय उकडा सुटला राव बाळामुळे. वारं कधी सुटन काय नाही रे बाबा. कमेंट करा पटापट. चॅनल सबस्क्राईब करा पटापट.
पटपट कमेंट करत राहा. काय म्हणता मित्रांनो, पटपट चॅटिंग करा, चॅनल सबस्क्राईब करा या गरीबाचं. हा, उद्यापासून आपण सुरुवात करूया. आणि कारण की काय आहे ना, पावसामुळे लेट येते का नाही काय मी सांगा, पण उद्यापासून आपण नक्की सुरू करू खरंच. आता आपलं काम सक्सेस झालेलं आहे. कशाचं सक्सेस झालेलं आहे याचं स्टँडचं पण. सेल्फी स्टिक सापडत नव्हते, काही नव्हते. चार दिवस मग घेऊ म्हटलं एक तारखेपासून, पण आलं नियोजन जमलं नव्हतं ते, पण आता आपलं नियोजन पूर्ण होणार आहे. हम्म. उद्या किंवा परवापासून, हा उद्या उद्या परवा समजा. सपोर्ट करा चांगलं मला आता तरी. मी अवगुणी आणि व्हिडिओ शेअर करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा रे दादा पटपट, आणि कमेंट करा. लय उकड तुमच्याकडे गरमीचा उकडा कसं काय? ग- गरमी पाऊस पडला का तुमच्याकडे? इथं आभाळाचं वातावरण आहे, खूप गरम राहिलं पण. आणि पटपट कमेंट करत राहा. हम्म. टाडाडान. पटपट पटपट पट कमेंट करा या सर्वांनी. प्रेक्षक कमेंट नाही करवले कोणी. अरे हमसे तुमको प्यारा कोण.
पटपट पटपट पटपट. अरे अरे अरे. पटपट पटपट पटपट. तारीख कुकडा उकडा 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 पटपट पटपट कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. लाईक नका करू पण बाबांनो, पण कमेंट करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. आणि कमेंट करा, कमेंट, लाईक नका करू पण. गारवा वाऱ्यावर भीर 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 पा. वा, किती भारी गाणे रे त्या. पण तसं दाखवू राहिली नाही ना ते, आणि तसं येऊ राहिलं नाही गारवा. लय भारी गाणे ते अरुण दातेचे. वाऱ्यावर भीर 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 पारवा नवा नवा गारवा. सॉरी मित्रांनो, कॉपीराईट येऊन जाईल. तर कमेंट करता पटपट, लाईक नका करू, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करत राहा, कमेंट करा. लाईव्हमध्ये आले ते तर आपला वात अवतार असंच दिसत लाडी पडेल ते. तर काय करता मित्रांनो, थोडं प्रॉब्लेम आहे ना. कमेंट करा पटापट, थोडं थोडं पटपट कमेंट करा. इथं कमेंट कोणाच्याच नाही आलं. Ton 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 टंग टंग.
कमेंट करा मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करत राहा पटापटा. एवढ्यानी एवढे सोळा सबस्क्राईब, एवढ्यानी चॅनल सबस्क्राईब केलं तर किती सबस्क्रायबर होतील माझे मित्र? अरे तुमचा मित्रच मित्र तर करणार ना माझ्यासोबत. आपण सगळे फ्रेंड आहो. आपल्या फॅमिली, मी सर्व फॅमिलीमध्ये बसलेलो आहे. चेहरा दिसतो का माझा? अरे बापरे. सर्व फॅमिली कुटुंबांना शुभेच्छा रे. या या पटापटा असेच या. मै फॅमिली आली रे भाऊ माझ्यावाली. बाबू कुटुंब आलं माझ्यावालं. कमेंट कोणा तरी केलं. कोणी बाबा माझी फॅमिली मधून मित्र? ले जवळचा मित्र असेल तर कमेंट करा भाऊ. लांबचा मित्र असेल तर तरी पण करा. मग मी त्याला जवळचा मित्र म्हणतोय. मग कोणी बाबा कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करा बाबांनो. कमेंट करा ना दादांनो. मी जवळचा मित्र नाही का तुमचा? जवळच्या मित्राला कमेंट करा राव तुम्ही. हम्म. ये तो होना ही था भाई. व्हिडिओ शेअर करत राहा, लाईक करत राहा. आपण वाचन करणार उद्यापासून वाचन. आवडेल ना कोणाला माझं वाचन ऐकायला, कथा ऐकायला? हा, जबरदस्त वाचन करणार आहे मी. तर म्हणतो चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करत राहा बाबांनो. कमेंट करा ना. टन Ton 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 ton. धन तड तन तड धन तड. हाताच्या आगात. अरे जाऊ नका रे. कमी कमी होत चालले रे लोक. आपले मित्र चालले राव, खूप काहीतरी काम काम असेल बाबा त्यांना, आपल्या नवीन मित्रांना. हम्म, हम्म. टिंक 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 टिक टिंक टिक. डिंक चिका ढिंक चिका ढिंक. ऐको, सॉरी सॉरी, मोबाईल गेला. अरे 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 अरे, कुठं गेलास तू? मोबाईल पडला रे. हा, उठ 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 उठ. सॉरी सॉरी सॉरी, कुठं लागलं तर नाही ना? धक्का लागला तर दबकन पडला ना तो. तशी थंडगार वाट सुटलं राव. हात हलवायला गेलो पावसामुळे.
काय म्हणता मित्रांनो, कमेंट करत राहा रे कमेंट. कॉकपिट करावं लागेल. कॉकपिट चला ना मग काही नाही. हां, झालं कॉकपिट स्टीलचा सेल्फी स्टिक. मोबाईलला पडाच काम नाही, काही नाही. तर.
हम्म,
बैलाच तोंड दिसलं.
हम्म. हम्म? काहीच नाही आले. आले ना, तीस पस्तीस लोक आले ते. आज तिथंच आहे आपण. हम्म. धूमर धू धडक. पटपट या मित्र. एक आमच्या बैलाचं तोंड.
आमचे राजा बंड्या, कमेंट करा त्यांच्यासाठी. लाईव्ह आलेले ते आपल्यासोबत. <laughs> बॅक कॅमेरा केला होता मित्रांनो. व्हिडिओ शेअर करत राहा सर्वांना. काय म्हणता मग मित्रांनो? आता जातोय मित्रा, मी वेळ घेतोय तुमची. राम राम. तुम्ही आता सगळे चालले, कोणी कमेंट करायला नाही, मग काय करू? स्वराज.